लोणावळा नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली असून शेवटच्या फेरीपर्यंत थरार कायम होता. अखेर मतमोजणीचा पडदा पडताच उमेदवार सुभाष डेनकर यांनी एकशे नऊ मतांच्या स्पष्ट आघाडीसह विजयाची नोंद केली. या विजयीमुळे प्रभागातील राजकीय समीकरणामध्ये बदल होण्याची चिन्ह दिसत आहे. मतमोजणी दरम्यान डेनकर समर्थकांची तगमग वाढत होती. निकालाची घोषणा होताच मतदार परिवार व नातेवाईकांनी डेनकर यांना मिठी मारत आनंद अश्रू व्यक्त केले. कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, घोषणाबाजी करत तर अनेकांनी एकमेकांना लाडू भरवून जल्लोष साजरा केला. डेनकर यांनी विजयीनंतर बोलताना मतदारांचे आभार मानले व प्रभाग विकास, स्थानिक प्रश्न, मूलभूत सुविधा व जनतेचा विश्वास टिकवण्यावर प्राधान्य राहील असे सांगितले.
ही ही जी मेहनत कार्यकर्त्यांनी घेतली आहे, परत प्रथम तर मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे आणि ही सगळी अ, जी विजय आहे हा माझा नसून सर्व मतदारांचा आहे. ज्यांनी मला मतदान केलं त्यांचा सर्वांचा हा अ, एक नांगरगाव वासियांचा हा वा- मोठा अ, त्याच्यामध्ये सहभाग आणि विजय आहे. मी अ, याच्यासाठी अ, म्हणजे कटिबद्ध आहे की मी चार वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये जे काम केलं ते आता माझं काम ह्याच्यापेक्षा जास्त पटीने वाढेल आणि जास्त मेहनत घेतली जाईल माझी याच्याकडनं नांगरगावचे प्रश्न सोडवण्यासाठी.
कशा प्रकारे आभार व्यक्त करणार आपण सर्व नागरिकांना?
मी सगळ्या मतदार ब- बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो आणि सेवा करण्याची जी मला संधी दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो.